रोज त्याच त्याच भाज्या खाऊन सारखा कंटाळा येतो, काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं आणि सर्वांच्याच घरामध्ये सोयाबीन वडी अवेलेबल असतेच. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी तुम्हाला चमचमीत सोयाबीन मसाला घरी कसं तयार करायचं आहे ते दाखवलं आहे. सोयाबीन मसाला तयार करण्यासाठी ना आधी आपल्याला सोयाबीन उकळून घ्यायचे, तर त्याच्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतले. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी सोयाबीन वडी टाकायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी अशी मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेतली, याच्यामध्ये छोटीसुद्धा येते, तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि ही वडी पाण्यामध्ये टाकली ना तर एकदा त्याला छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 उकळ्या येऊ द्यायच्या आहेत आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आपल्याला हे जास्त उकळून नाही घ्यायचं आहे, पाणी खूप गरम आहे तर त्याच्यामध्येच ते चांगलं शिजलं जातं. आता हे सोयाबीनचं पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि 2 पाण्याने हे सोयाबीन वडी आपल्याला छान धुवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला खड्या मसाल्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी असा एक मिक्सर जार घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे सगळे खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मोठी विलायची आहे, छोटी विलायची, तमालपत्र आहे, दगडफूल आहे, जावेत्री आहे, मिरे, शहाजिरे, जितका गरम मसाला आहे ना तितका ह्याच्यामध्ये मी वापरलेला आहे. आणि याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आहे, झाकण लावून छान असं मिक्सरला एकदम बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता गॅसवरती एक कढई मी गरम करून घेतली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. इथे थोडं तेल जास्त वापरायचं आहे आपल्याला, ते का ते मी तुम्हाला सांगते. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे 2 मीडियम साईजचे कांदे मी इथे उभे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे कांदे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असे लालसर फ्राय करून घ्यायचे. तुम्ही जर कांदा फ्राय करून या भाजीमध्ये वापरला ना त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. जसं नॉनव्हेज खाताना भाजी लागते ना तशीच ह्या भाजीची सुद्धा टेस्ट येते. तर केव्हाही अशी जर भाजी तयार करत असाल ना तर त्याच्यामध्ये थोडा कांदा फ्राय करून टाका, तुमची भाजी एकदम अप्रतिम होईल. तर आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता हे बघा, आपला कांदा असा थोडा लालसर झाला आहे. आणखीन 1 मिनिट आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गडबड असेल किंवा तुमच्याकडे जर पाहुणे येणार असतील ना तर तुम्ही असा फ्राय केलेला कांदा ना फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज असेल ना त्यावेळेस तो मिक्सरला फिरवून घेऊ शकता. कांदा अजिबात खराब होत नाही. आणि हे बघा, आपला कांदा छान असा फ्राय करून झाला आहे. आता हा काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, ज्या मिक्सरमध्ये मी खडे मसाले बारीक करून घेतले ना त्याच्यामध्येच हा कांदा टाकला आहे आणि त्याच्यामध्येच हा कांदा मी आता बारीक करून घेणार आहे. एकदम आपल्याला फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तुम्ही बघू शकता की मी कढईमधलं तेल काढून घेतलेलं आहे. थोडंच आपल्याला तेल इथे वापरायचं आहे. तर आता तेल गरमच आहे, याच्यामध्ये आता आपल्याला सोयाबीन वड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर सोयाबीन वड्या अशा तेलावरती छान फ्राय करून घेतल्या ना तर त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. व्हेजवाले तर सोडा, नॉनव्हेजवाले सुद्धा विचारतील ही कशाची भाजी तयार केली, इतकी टेस्टी ही भाजी तयार करून होते.
हे बघा, असं वड्यांवरती छान असे ब्राऊन स्पॉट आलेत. तर ह्या वड्या आता छान अशा फ्राय करून झाल्यात. आता ह्या वड्या फ्राय करतानाच ना याच्यामध्ये आपल्याला बटाटेसुद्धा टाकायचे. तर इथे साधारण 5 ते 6 छोट्या आकाराचे मी उकडलेले बटाटे इथे वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर असे छोटे बटाटे नसतील ना तर तुम्ही ते मोठ्या साईजचे बटाटे येतात ना त्याचे काप करून 4 फोडी करून ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा बटाटा उकडूनच वापरा. तर आता हे बघा, थोड्या वेळ असं छान फ्राय करून झालंय. आता हे तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी परत तेल ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. साधारण 4 मोठे चमचे इथे मी तेलाचा वापर केला आहे. आपण थोडी चमचमीत भाजी करतोय त्याच्यामुळे तेल इथे थोडं जास्त लागणार आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी छान तडतडली की ह्याच्यामध्ये आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता की असा मी बारीक कांदा चिरून घेतला आहे आणि कांदा परतून घेतानाच त्याच्यामध्ये मी 2 तमालपत्रसुद्धा टाकले आणि हा कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असा परतून घ्यायचा आहे. मी पूर्ण रेसिपी ही मीडियम फ्लेमवरच करते आहे. हा कांदा आपल्याला खूप लालसर नाही करायचा आहे, असं थोडा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंतच आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आता कांदा छान परतून झाला आहे. आता इथे आपल्याला 1 चमचा आलं लसूण टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला तेलावरती छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे फ्राय करतानाच ना आपण जे खडे मसाले मिक्सरला छान फिरवून घेतले होते ना ते पण याच्यामध्ये टाकायचे आणि तेलावरती छान असे परतून घ्यायचे. तर आता हे खडे मसाले आपल्याला 2 मिनिट तेलावरती छान परतून घ्यायचे, म्हणजे खडे मसाल्यामधला जो सगळा कच्चापणा आहे तो सगळा निघून जाईल. हे बघा, आपले मसाले छान असे तेलावर परतून झालेत ना, तेल छान सुटले, तेल एकदम मस्त असं वर आलंय. आता हे छान असं परतून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे. तर एक मोठा टोमॅटो मी घेतलाय आणि तो मिक्सरला मी त्याची प्युरी करून घेतली आहे इथे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवा असेल ना तर तुम्ही टोमॅटो चॉपरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा किसूनसुद्धा तुम्ही इथे टोमॅटो वापरू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये याच स्टेजला आपल्याला सगळे सुके मसाले टाकायचे आहेत, म्हणजे ते सुद्धा आपले तेलावरती छान फ्राय होतील. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद आणि 1 चमचा इथे मी धने जिरे पूड टाकली आहे. चवीपुरतं मीठ. एकदा सर्व असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं ना की ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 5 मिनिट मी असं झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता की तेल अगदी मस्त वर आलंय आणि कलर तर सुंदर आलाच आहे. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि आता ह्याच्यामध्ये 2 चमचे ताजं दही टाकायचंय आणि ज्यावेळेस तुम्ही दही टाकताना त्यावेळेस लो फ्लेम करायची आणि दही छान असं मिक्स करून घ्यायचंय, नाहीतर दही फुटू शकतं. तर आता हे बघा, दही छान असं मिक्स करून झालंय आणि आता परत याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता की जवळपास 5 मिनिट झालेत मी असं झाकण ठेवलं होतं आणि झाकण काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता की सगळं तेल असं मस्त मसाल्याच्या वरती आलंय, दही मस्त त्याच्यामध्ये छान मिक्स करून झालंय आणि कलर तर अप्रतिम आलाच आहे. एकदम अशी भाजी बघितलीच की टेम्पटिंग वाटतीये.
आता याच्यामध्ये आपण फ्राय केलेले सोयाबीन वडे आणि बटाटे टाकायचे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करतानाच ना ह्याच्यामध्ये मी थोड्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्यात. 2 मिरच्या घेतल्यात, त्याचे मी असे काप करून इथे टाकलेले आहेत. अशी हिरवी मिरची ना दाताखाली आली ना की खाताना एकदम मस्त लागते. आता छान मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आता तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे ना तितकं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण की आपले बटाटे शिजलेले आहेत, सोयाबीन वडीसुद्धा छान फ्राय करून झाली, त्यामुळे शिजायला जास्त वेळ नाही लागत. तर जितकी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तितकंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, साधारण 5 मिनिट मी झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही भाजीचा कलरच बघू शकता, अप्रतिम आला आहे आणि तेल सगळं वर आलं आहे. तर भाजी छान शिजून झाली आहे आपली. एकदा छान हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही भाजी ना ज्वारीच्या भाकरीसोबत खायला अगदी अप्रतिम लागते. भातासोबत, पोळीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तुम्ही रोज ही भाजी करू शकता किंवा डब्यासाठी पण खूप चांगला ऑप्शन आहे. आणि जर कोणी पाहुणे आले ना तर अगदी 10 मिनिटांमध्ये ही मस्त चमचमीत सोयाबीन मसाला तयार करून होतो. आणि आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी जर रोज भाजी तुम्हाला मिळाली ना तर तुम्ही 2 पोळ्या तर नक्कीच जास्त खाल. तर हा आपला चमचमीत सोयाबीन मसाला तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.